सातत्य नाही राहत.
सातत्य असं आहे एकदा आता त्याचा हे आहे बघा, तुम्ही अपरोक्षत्वापर्यंत पोहोचलेच नाही, तुम्ही परोक्षातच आहे.
हां. हाजी.
एकदा अपरोक्षाने ज्ञान झाल्यानंतर असं आहे, लाकडं जळल्यानंतर राख झाली, पुन्हा राखेचा लाकूड होत नाही.
हां. होत नाही.
तसं ब्रह्मबुद्धी एकदा दृढ झाल्यानंतर तो देहबुद्धीवर कधीच येत नाही, संपली देहबुद्धी.
हां.
तो निजात्मस्थितीचा राहो काय ते
तो देही काय मानेल ठाव,
हो.
काय प्रलयामुचा उन्हा
मुचा उन्हा हो घुमानी.
ओघबाणी.
प्रलयकालच्या का तो गोखाला गोख समजेल का
नाही.
नाही.
मग तो काय त्या ब्रह्मस्थितीवर गेल्यानंतर तो काय देहबुद्धीवर म्हणणार आहे?
नाही.
तो कशाला येतो तिथं?
नाही.
एकदा राजा झाल्यानंतर भीक मागायला जात असतो
हो. वा वा वा.
तो, पुन्हा येत नसतो. पुन्हा एकदा हे झाल्यानंतर कशाला येतो तो? नाही तर मग काय म्हणते, ब्रह्मज्ञान घेऊन उपयोग काय?
जी.
ब्रह्मज्ञान घेऊन उपयोग काय मग?
जे उपयोग काय?
मग त्याला का ब्रह्मज्ञानातली शक्ती संपली सगळी.
हां.
पुन्हा देहबुद्धीवर येतो. बरं, त्याला जन्म जरी घेईल तो काय घेईल?
हां.
जन्म.
जन्म जरी घेईल, वास्तविक जन्म संपला, पण घेतलाही जरी तरी ब्रह्मबुद्धी जात नसते.
हां. संपला. हां. वा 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 वा.
नाही नाही.
तो आनंद काय आहे? कायमच आहे.
कायमच आहे.
असं आहे.
त्या स्थितीचा भंग नाही होत.
एकदा सम झाल्यानंतर पुन्हा त्या स्थितीवरून तो खाली येत नाही.
हम्म. सुंदर.
आनंदाकरता तो भोगेल, पण कसं आहे ना, तो काय मूळचा आनंद जातो का?
नाही.
नाही.
काय स्वकर्माची मोकळी तुरुंग कापड
तुरुंबुका पाणी ऐक्याचे मुद्दल,
पा पाणी.
ऐक्याचे ऐक्याचे मुद्दल
ऐक्याचे मुद्दल न ढळे.
न ढळे.
ऐक्य जसंच आहे,
तसंच आहे.
तसंच आहे.
पण व्याजाचा काय मिळतो? मग
साजिरेपणाचा लाभ मिळेल.
लाभ मिळेल.
का घेऊ नये? मग ऐक्य गेलं का?
नाही.
नाही गेलं.
ऐक्य जसंच आहे.
तसंच आहे.
तसंच आहे.
मग हे ज्ञानेश्वराचं असं.
अलौकिक उदाहरण आहे ती, अलौकिक.
मग तरंगाचा आनंद का लुटू नये?
हा
हो.
तरंगाचा आनंद का लुटू
हा, का नाही घ्यावा त्याने? तरंगची मुकुळे तुरुंबुका पाणी.
का पाहिजे? ऐक्य जसंच आहे,
तसंच आहे.
तसंच आहे.
वर व्याज मिळत असेल तर
व्याज मिळत असेल मग.
हो हो, मुद्दल तशीच व्याज मिळत. वा.
ऐक्य जसं आहे.
चक्रवाढ व्याज.
<laughs>
वा.
मुक्तीवरील भक्ती जाण.
होय.
जी.
मुक्तीच्या वर काय आहे?
भक्ती.
बघतो.
मुक्ती पुन्हा जशीच्या
हम्म.
तशीच.
तशीच आहे. आणि पुन्हा भक्तीचा काय लोट आहे?
पण हे आधी तत्वज्ञानाचं दार्ढ्य करायला हवंय, मग मगच तो आनंद उपभोगता येईल.
विश्वात्मकपण माझे शिरोनी
हम्म. घे कोण
कोण?
मनी भक्तीची आव
मध्ये भक्तीची आवडी
आवडी.
सेवा व्हावी.
हे गोड
अभंग कसे लावायचे मला?
असेच लावायला.
मग सर्वात्मक पण गेलं का त्यांचं?
नाही.
नाही नाही, तसंच आहे.
जसंच्या आणि वर काय मिळतं?
तसंच
आनंद मिळतोय वाढता याजसाठी ते
आनंद मिळतो. घेन मी जन्म आणि तुझी चरण सेवा.
याच्यासाठी द्या साधावा
आता.
त्याच्यावर एक शंका येत असते, मुक्त झाल्यानंतर
हम्म.
मग जन्म संपला की जन्म काय करता येत नाही,
हां, संपला. हो,
घेता येत नाही.
घेता येत नाही.
घेता येत.
जन्म घेत असेल तर मग इतर आणि त्याच्यात काय फरक आहे?
जी.
हो हो.
नाही का? मग त्याच्यात सांगायचं दोन मुक्ताचे प्रकार करायचे, एक नित्य मुक्त आणि एक बद्ध असून काय झालं?
हम्म. हम्म. मुक्त झालेला भक्त.
बद्ध असून मुक्त झाला त्याला जन्म घेण्याचं स्वातंत्र्य.
हां,
जो नित्य मुक्त आहे
तो येऊ शकतो पुन्हा.
मग परमात्मा काय आहे?
नित्यमुक्त.
नित्यमुक्त.
मग तरी जन्म घेतो की नाही?
जी.
हो.
मग जसं आम्ही मुक्त, आम्ही सुद्धा कोण आहोत?
वा वा वा.
मग आम्हाला सुद्धा काय घेता येतं?
घेऊ शकतो आम्ही याच्यासाठी
घे नव्हे जन्म आणि तुझी चरणसेवा
याच्यासाठी द्या.
साधा.
साधा.
वा.
संतांचं वाङ्मय थोडी दृष्टी आली पाहिजे,
जी जी,
दृष्टी आली पाहिजे.
जी.
आली पाहिजे. हां.
आपण सगळी उत्तर गाथेमध्ये मिळतात,
हो,
ज्ञानेश्वरी गाथेमध्ये.
गाथेमध्ये
आपण आपले धारुकर शास्त्री म्हणायचे, तुकोबाराची गाथा म्हणजे वेदावरती टीका आहे.
बाबा. हं. हा हा.
वेद समजण्याकरता गाथा वाचा.
हां.
अच्छा,
बापरे.
अगं सामान्य माणसं होती का ती?
त्यांची भाषा सांगू तुम्हाला, प्रत्येक अभंग एक एक ग्रंथ आहे.
हां. बापरे.
ग्रंथ कशाला म्हणतात? चार चतुष्पासून अधिकारी, विषय आणि
चतुर. हा,
प्रयोजन समज.
संबंध, प्रयोजन,
प्रत्येक प्रत्येक अभंगामध्ये चारी आहे.
अभंगात
अनुबंध चतुष्टय आहेच.
आहे अगदी कुठे अध्यारोप आहे.
हां हां हां
उदाहरणार्थ देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी.
हां हां. साधी आहे.
साधी
मग देवाची द्वारी उपासना तो अधिकारी झाला.
हो,
बरं, फाय प्रयोजन कोणतं? तेने मुक्तिचारी.
साधी
साधी आहे.
साधन कोणतं? हरिमुखे म्हणा.
हो, हां,
प्रत्येक अभंगात
आहेच आहेच, प्रयोजन आहे.
आणि ज्याच्यात अनुबंधाच्या दृष्ट्या त्याला ग्रंथ म्हणतात.
होय होय.
त्याला काय म्हणतात?
ग्रंथ म्हणतात.
त्याचा अधिकारी कोण? त्याचा हे भक्तीचं म्हटल्यानंतर नामस्मरण करणारा अधिकारी, नामस्मरण करणारे त्याचं साध्य, आणि फल कोणतं मुक्ती.
हं. ते अनुबंध चतुष्टय,
प्रत्येकामध्ये प्रत्येकामध्ये काय आहे?
अनुबंध चतुष्टय आहेच.
अनुबंध आहे. मग तुम्हाला त्याच्यातलं जे कुठं फलाचं वर्णन जास्त आहे, कुठं अधिकाराचं वर्णन आहे, कुठं विषयाचं वर्णन काय आहे जास्त आहे. पण प्रत्येक ग्रंथामध्ये प्रत्येक अभंगात काय आहे?
अनुबंध आहेच.
म्हणून भार धारोकरशाची भाषा, प्रत्येक अभंग एक एक ग्रंथ आहे.
ग्रंथ.
त्याचं नावाचं अभंग म्हणजे ज्याचा कधी भंग होत नाही त्याचा काय
अभंग.
वाणी ब्रह्मवेत्तेची आहे ना.
जी.
कोणाची वाणी आहे?
ब्रह्मवेत्ते महापुरुष.
तुकोबाराय म्हणा, ज्ञानेश्वर महाराज, वाणी कोणाची?
त्यांनी परत संस्कृत ग्रंथ शिकवलेच नाहीत का धारोकर शास्त्रींनी?
कोणी? तसं काही नाही काही, पण.